Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात रोज मुसळधार, 6 दिवसात 60 मिलिमीटर पाऊस, उजनीत वाढले 2 टीएमसी पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर परिसरात दररोज पूर्व मोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत. गेल्या 6 दिवसात 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर मे महिन्याचा विचार करता 90 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. गेल्या 10 वर्षात प्रथमच मे महिन्यात सोलापुरात एवढा पाऊस झाला. 31 मे पर्यंत मुंबई, पुणे, सोलापूर तसेच कोकणात आणखी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज पंजाबराव डक यांनी व्यक्त केला आहे. उजनी धरण परिसरात पडलेल्या पावसामुळे धरणाची पाणी पातळी 2 टीएमसीने वाढली आहे. उसाच्या पिकाला मोठे जीवनदान मिळाले तर दररोज तापमान 30 अंशांच्या खाली असल्यामुळे सोलापुरातील वातावरण थंड हवेच्या ठिकाणाप्रमाणे आल्हाददायक बनले आहे. तर सोलापूर जिल्ह्यात 142 गावात अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. यात वीज पडून 2 व्यक्तींचा मृत्यू झाला. शिवाय 57 जनावरांचा मृत्यूही झाला आहे. 80 घरांची पडझड झाली असून याशिवाय अवकाळी पावसामुळे द्राक्ष, आंबा यासारख्या 630 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. एनटीपीसीकडून सोलापूर महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला करण्यात आला 2 कोटी 80 लाखांचा सीएसआर फंड मंजूर. सोलापूरच्या भुवनेश्वरी सुरेश जाधव हिने उझबेकिस्तान येथे झालेल्या आशिया कराटे स्पर्धेत पटकावलं कांस्य पदक. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामात पीक कर्ज देण्यासाठी यंदा 5200 कोटी रुपयांची करण्यात आली तरतूद. त्यापैकी 1400 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्याचे उद्दिष्ट. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीतील आगीच्या घटनेनंतर महापालिका ॲक्शन मोडवर. फायर सिस्टीम नसलेल्या 168 उद्योगांची एनओसी होणार रद्द. कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचा उद्या सोलापूर जिल्हा दौरा. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचे घेणार दर्शन.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Pakni येथे नवीन जलशुद्धीकरण केंद्रासाठी वनविभागाची जागा मिळण्याबाबत सोमवारी ऑनलाईन अंतिम मंजुरी दिली जाणार. स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांची माहिती. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची चाचणी पावसामुळे संथ गतीने सुरू. आतापर्यंत 41 किलोमीटर चाचणी पूर्ण. सोलापुरातील दक्षिण सोलापूर तालुक्यात धक्कादायक घटना. कुसूर गावात बापाने 8 वर्षाच्या मुलीला घरासमोरील खड्ड्यात पुरले. सोलापूर अक्कलकोट रस्त्यावरील कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटल परिसरात असलेल्या एका मंडप गोडाऊनला शुक्रवारी आग लागल्यामुळे 40 लाखांचे झाले नुकसान. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी मनीषा माने यांच्या जामीन अर्जावर मंगळवारी न्यायालयात होणार सुनावणी. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापूर विद्यापीठात 26 ते 31 मे दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावाचे प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासन जागे झाले. 15 जूनपर्यंत कार्य सुरू करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा नामशेष व्हावा, संभाजी भिडे यांचे वादग्रस्त वक्तव्य. धुळ्यात 500च्या बनावट नोटा प्रकरणी एक जण ताब्यात, पोलिसांकडून कसून चौकशी सुरू.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात नवा खुलासा. हुंड्यात मिळालेले 51 तोळे सोने हगवणे कुटुंबियांनी बँकेत ठेवले गहाण, तपासात स्पष्ट. राज ठाकरेंसोबत नाते जोडणे उद्धव ठाकरेंची मनसे आणि दिलसेची भूमिका, संजय राऊतांचा दावा. बनावट बियाण्यांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाकडून 14 भरारी पथकांची नियुक्ती. सततच्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ. कोल्हापूर जिल्ह्यातील 3 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आज जम्मू काश्मीर दौरा.
Kia, movement that inspires.
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात अन IPS सुपेकरांचीही गय नाही, वैष्णवीच्या आईवडिलांना उपमुख्यमंत्री अजितदादांचा शब्द. रिझर्व्ह बँकेने आर्थिक वर्षात 2024-25 साठी राज्य सरकारला 2.69 लाख कोटी रुपयांचा विक्रमी लाभांश केला जाहीर. लाडक्या बहिणींना पुन्हा आदिवासींचा निधी, मेच्या हप्त्यासाठी 335 कोटींचा निधी वळवला. आयफोन नंतर सॅमसंग फोनही अमेरिकेत होणार महाग, ट्रम्प यांची मोठी घोषणा. IPL 2025 मध्ये आरसीबीच्या पराभवाने क्वालिफायर 1 चे समीकरण बदलले. पंजाब आज जिंकल्यास पोहोचू शकतो टॉपवर, बंगळुरूची तिसऱ्या स्थानावर घसरण.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.